कीर्तनाला सुरुवात झाली, लक्ष देऊन ऐका. अवघा फक्त आपल्याकडे 1.25 तास उरलेला आहे, बरोबर आहे? 1.25 तास, 1.25 तासामध्ये सुंदर असा भाव, सुंदर असं चिंतन या अभंगावरती आपल्याला करायचं आहे. परंतु कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी सूचना ऐका. सूचना अतिशय महत्वाची आहे. सूचना अशी आहे, पहिली महत्वाची सूचना, कीर्तनातून कोणी उठून जायचं
नाही.
बोला सगळेजण, आवाज येतोय ना पाठीमाग? कीर्तनातून कोणी उठून जायचं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, कीर्तनात आपला मोबाईल वाजू द्यायचा नाही. तर महाराज आज प्रत्येकाकडे मोबाईल झाले, बरोबर आहे का नाही? म्हातारा माणूस असलं तरी स्क्रीन टच मोबाईल आहे का नाही? काय कळत नाही, पण प्रत्येकाकडे मोबाईल झाले. मोबाईल वाजला महाराज कीर्तनात की कीर्तनकाराला काय होतो? डिस्टर्ब होतो. म्हणून कीर्तनात आपला मोबाईल वाजू द्यायचा नाही. तिसरी महत्वाची गोष्ट, कीर्तनात कोणी बडबड करायची नाही. कारण नेहमी सांगतो महाराज मी, कीर्तन म्हणजे आपण आपल्या घरामध्ये कल्लर टीव्ही समोर बसलेलो नाही. कीर्तनाची मर्यादा आहे. आणि कीर्तनाची मर्यादा सांगत असताना जगद्गुरु तुकोबाराय गाथ्यामध्ये लिहितात, ज्यानं कीर्तनात बडबड केली त्याला बेडूक
बेडूक होऊनी येईल जन्मा, जन्मा, बेडूक होऊनी येईल जन्मा. कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेडूक होऊनी येईल जन्मा, बेडूक होऊनी येईल जन्मा, बेडूक होऊनी येईल जन्मा. कीर्तन
कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेडूक होऊनी येईल जन्मा. महाराज कीर्तनात जर बडबड केली तर जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात, पुढं कोणाच्या जन्माला जावं लागन? महिला मंडळ कशा जन्माला जावं लागन? बेंडकीच्या. मग तुम्ही जर का कीर्तनात बडबड केली की पुढच्या जन्मी ट्रॉय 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 करावं लागेल. मग कीर्तनात बडबड करायची नाही. आणि चौथी महत्वाची गोष्ट महाराज, कीर्तनात कोणी झोपायचं नाही. तुम्ही म्हणता महाराज तुम्ही तुमचं कीर्तनच करा ना, आम्ही आमचं झोपा नका, तुम्हाला काय घेणं आहे?
बरोबर आहे का नाही? आम्ही आमचं घरदार सोडून आलो, लेकर बाळ सोडून आलो, घर सोडून आलो, या धर्म मंडप मध्ये आलो. महाराज, आम्ही काय या धर्म मंडप मध्ये झोपण्यासाठी आलो का? महाराज, तुम्ही झोपण्यासाठी आले नाही की पक्का आहे, तुम्ही या ठिकाणी झोपण्यासाठी येत नाही, पण ती या ठिकाणी आल्याशिवाय, ती म्हणजे कोण? झोप. हा, लक्ष देऊन ऐका महाराज. तुम्ही म्हणता ना महाराज, तुम्ही तुमचं कीर्तनच करा ना, आम्ही आमचं झोपा नका, तुम्हाला काय घेणं आहे? महाराज, मी तर याच्या पुढे जाऊन सांगतो, तुम्ही कीर्तनाला आलेत, तुम्ही कीर्तनाला आलेत, हे तुमचे फार मोठे उपकार आहेत महाराज. मी तर याच्या पुढे जाऊन सांगतो, तुम्ही आले ना, या आणि खुशाल मंडप मध्ये झोपा. काय खुशाल कीर्तनात? अहो आज तर गाधीन उश्यान रगीन नाही आणल्या, उद्यापासून उश्या आणायची, रगी गोधडे घेऊन यायचे. महाराज, एक मोठं वाक्य सांगतो तुम्हाला, ऐका. गुरुवर्य कदम माऊलीच्या मुखातलं वाक्य आहे, मोठे माऊलीचं वाक्य आहे, माणसानं झोपावं अशा ठिकाणी, त्या ठिकाणी कोणीतरी जाग करणार असा. बरोबर? अशा ठिकाणी झोपावं, कोणीतरी जाग करणार असावं. महाराज, तुम्हाला चालता चालता मी कीर्तनात झोपल्याचा फायदा सांगतो. काय काय कीर्तनात झोपल्याचा फायदा सांगतो. पैठणकडे एका गावाला कीर्तनासाठी गेलो आम्ही महाराज. पैठणकड कीर्तन चालू झालं, समोर एक आजोबा बसले होते, बाबा तुमच्यासारखे 90 वर्षाचे बाबा समोर बसले होते. माझं कीर्तन चालू झालं, बोलायला सुरुवात झाली, पण ते बाबा अर्धा पाऊण तास झालं माझं कीर्तन सुरू होऊन, पण ते बाबा झोपले. काय काय बाबा झोपलेले दिसले. बाबाला म्हणलं, बाबा एवढ्या लांबून तुम्ही घरदार सोडून आलात, कीर्तन ऐकण्यासाठी आलात आणि या ठिकाणी येऊन झोपा घेता, झोपू नका. महाराज, मी त्या बाबाला झोपू नका असं म्हणलं, ते बाबा खालून मला काय म्हणते दादा, खालून मला म्हणतात, महाराज तुम्ही तुमचं चालू द्या, मी जागाच आहे, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही काही चुकीचं सांगणार नाही. म्हणलं, बाबा तर आपल्याला गुरुच भेटला. म्या बाबाकडे लक्ष दिलं नाही महाराज. पुन्हा कीर्तन सुरू केलं. पुन्हा 10 मिनिटं झाले, ऐका, पुन्हा 10 मिनिटं झाले, पुन्हा म्हातारं झोपलं. म्हातारं झोपलं की म्हणलं, बाबा झोपू नका. बाबाला मी झोपू नका म्हटलं की बाबा मला खालून एवढंच म्हणायचे, महाराज तुम्ही तुमचं चालू द्या, मी जागाच आहे. महाराज, ज्या ज्या वेळेला बाबा झोपायचे माऊली महाराज, त्या त्या वेळेला बाबाला म्हणायचं, बाबा झोपू नका. त्या त्या वेळेला बाबा मला खालून म्हणायचे, महाराज तुम्ही तुमचं चालू द्या, मी जागाच आहे. बघता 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 2 तास झाले दादा, माझं कीर्तन संपलं, पण म्हाताऱ्यानं काय मला सुधरू दिलं नाही. कीर्तन संपलं तसंच उठलं म्हातारं, घरी गेलं. बाबा घरी गेलं, घरी जाऊन झोपलं. आसाराम महाराज गाढ झोप लागली म्हाताऱ्याला. पण योग असा, त्याच दिवशी त्याच म्हाताऱ्याच्या इथं 4 चोर चोरी करायला आले.
अरे राम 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 राम. चार चोर चोरी करायला आले. ऐका आता गंमत. चोर चोरी करायला लागले आणि चोरायची कुजबूज म्हाताऱ्याच्या कानावर गेली. म्हाताऱ्याच्या कानावर चोरायची कुजबूज गेली की म्हाताऱ्याला वाटलं मी कीर्तनातच आहे का नाही. म्हातारं तीर्थच बारतळायला लागलं. तुम्ही तुमचा चालू द्या, मी जागाच आहे. अरे चोट्टे म्हणले म्हातारं जाग आहे, म्हातारं झोपल्यावर चोरी करायला येऊ. महाराज चोर वापस गेले. पुन्हा थोड्या वेळानं चोर आले, चोर चोरी करायला लागले की म्हातारं काय म्हणायचं, तुम्ही तुमचं चालू द्या, मी जागाचे. बघता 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 सकाळ झाली. महाराज चोरायला चोरीच करता आली नाही. हा फायदा आहे कशाचा? हा, कीर्तनात झोपण्याचा. मग काय करायचं? तुम्ही म्हणता महाराज आज जरा बरं दिसाले. मग ऐका, सुंदर असं चिंतन मी या अभंगावरती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार. एकच करा, सर्वांगाचे कान करून लक्ष देऊन ऐका. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका महाराज, अभंगाला सुरुवात झाली, कीर्तनाला सुरुवात झाली, परंतु या अभंगामध्ये प्रवेश करत असतानाच सुरुवातीलाच प्रश्न पडतो. जगद्गुरु तुकोबाराय निवडलेल्या अभंगाद्वारे मात्या पित्याला धन्यता देतात, पण कोणाच्या मात्या पित्याला धन्यता देतात? जो आपल्या हितासाठी जागा आहे, जो आपल्या तत्वासाठी जागा आहे, जो मातीसाठी जागा आहे, जो रक्तासाठी जागा आहे, आपल्या संप्रदायासाठी जागा आहे, त्याच्या मायबापाला धन्यता देतात. हितासाठी जो जागा आहे महाराज, हितासाठी जगणं म्हणजे काय? तर प्रश्न असा आहे, हित म्हणजे काय? लक्ष देऊन ऐका म्हणजे तुम्हाला अभंगाची लिंक कळेल. हित म्हणजे काय, बरोबर आहे का नाही? तर हित ते करावे देवा.
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे, हित ते करावे देवाचे चिंतन. करुनिया मन शुद्ध भावे, करुनिया मन शुद्ध भावे, करुनिया मन शुद्ध भावे, करुनिया मन शुद्ध भावे, राजा पाया माझे दंडवत,
टाळी टाळी वाजवा.
माझे दंडवत.
मन शुद्ध भावे करुनिया शुद्ध भावे.
पाया माझे दंडवत. दंडवत.
सुंदर असं परमान महाराजांनी दिलं महाराज. काय? हित ते करावे देवाचे चिंतन. देवाचं चिंतन करणं, हा, देवाचं भजन करणं म्हणजे काय करणं? हित साधणं. मग जो हित साधतो, जो भजन करतो, तो हित साधतो. आणि जो हित साधतो त्याच्या आई वडिलांना जगद्गुरु तुकोबाराय धन्यता देतात. आणखी बरचसं काही या संबंधानं बोलता येईल महाराज. हित साधणं म्हणजे काय, तर आपला जन्म सार्थकी लावणं. जो 84 लक्ष योनीचा जो फेरा आहे तो फेरा चुकविणं, या भवसागराच्या पहिल्या तीराला जाणं म्हणजे काय? हित साधणं. आपला जन्म चुकविणं म्हणजे काय? बोला, हित साधणं. आणि मग जो आपला जन्म चुकवितो, जो पहिल्या तीराला जातो, जो भवसागर तरून जातो, त्याला धन्यता नाही. मग त्याच्या आई वडिलांना जगद्गुरु तुकोबाराय धन्यता देतात महाराज. आपण पहिल्या तीराला गेलं पाहिजे म्हणजे हित साधलं पाहिजे, आपला जन्म चुकविला पाहिजे महाराज. जो जन्म चुकवितो तो हित साधतो. खऱ्या अर्थाने चार गोष्टीमुळे आपल्याला हित साधता येतं. चार गोष्टीमुळे हित साधता येतं महाराज. चार गोष्टी, चार साधना केल्या की माणसाचा जन्म चुकतो महाराज. बरोबर आहे? माणसाचा जन्म चुकतो. या चार साधना आपल्याला पाहायच्या आणि चौथ्या साधनामधून अभंगात प्रवेश करायचा. तर पहिली साधना लक्ष देऊन ऐका बरं का. पहिली साधना भगवंताच्या नामचिंतनाने जन्म चुकतो. दुसरी साधना त्या भगवान परमात्म्याला अनन्य भावाने शरण गेलं की जन्म चुकतो. तिसरी साधना ऐका लक्ष देऊन. तिसरी साधना त्या भगवान परमात्म्याच्या तीर्थक्षेत्राची वारी केली की जन्म चुकतो. आणि चौथी साधना, चौथी साधना आत्मज्ञान प्राप्त केल्याच्या नंतर जन्म चुकतो. विठाला विठाला. लक्ष देऊन ऐका महाराज. चार साधना आपल्याला पाहायच्या. चार साधना जो करतो तो जन्म चुकवितो आणि जो जन्म चुकवितो तो हित साधतो. पहिली साधना बोला, पहिली साधना भगवंताच्या नामचिंतनाने जन्म चुकतो. तुम्ही म्हणता महाराज सांगा एखादा पुरावा. काय असा पुरावा आहे की भगवंताच्या नामचिंतनाने जन्म चुकतो? सांगा म्हटले तुकोबारायाचं प्रमाण, एखादी ओवी, पुरावा सांगा. कारण महाराज कीर्तनकाराच्या महाराजाच्या बोलण्याला काय असावा? पुरावा असावा. पुरावा देऊन बोललं पाहिजे कोणा? महाराजानं. आणि ज्या महाराजाच्या बोलण्याला नाही पुरावा तो महाराज कुठं?
पुरावा.
जिथं उभा आहे तिथंच पुरावा. ऐका लक्ष देऊन. सांगा महाराज काहीतरी पुरावा. तर पुरावा आपण हरिपाठ झाल्याच्या नंतर जे गुरु परंपरेचे अभंग म्हणतो त्याच्यातच पुरावा आहे महाराज. काय?
नाम संकीर्तन साधन पै सोपे, बोला, जळतील पापे जन्मांतरीचे. असं नाही. अजून तुम्ही हरिपाठ पुस्तक वाचा म्हणजे लक्षात येईल. जळतील पापे जन्मतरे असा पाठ आहे महाराज. लक्ष देऊन पहा, नाही तर आपल्या हरिपाठात आसाराम महाराज, विठ्ठल महाराज लई चुका हे का नाही? सुरुवातीपासूनच चुका. सुंदर ते ध्यान उभे वाट्यावर, वाट्यावर आहे का विटेवर आहे, है का नाही? तुळशी हार गळा काशे पितांबर, काही काही म्हणतात आडवे निरंतर हेची ध्यान. बरोबर. आपल्या हरिपाठात लय चुका महाराज. राघव चैतन्य, केशव चैतन्य, पुढं काय सांगितली खुन मायलेकीची म्हणतात काय मायलेकीची.
मायलेकीची.
ऐका, आपल्या हरिपाठात लय चुका महाराज. असा पाठच नाही की जन्मांतरीचे. ऐका, नाम संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे हा एक फायदा, हा जन्मतरे हा दुसरा फायदा नामचिंतनाचा. विठाल ठराव. तुम्ही म्हणतात महाराज हे परमान जरा रोजच्याच ऐकण्यातलं होतं, एखादं नवीन सांगा. भगवंताचं नामचिंतन घेतल्याच्या नंतर जन्म चुकतो, सांगा एखादं परमान. तर ऐका, आयुष्य विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म. महाराज, आयुष्य विठोबाचे नाम. मग त्या भगवान परमात्म्याचं नाम घेतलं, भगवान परमात्म्याच्या नामाचं चिंतन केलं तर जन्म चुकतो, जन्म खंडतो. आणि जो भगवंताचं नाम चिंतन करतो त्याचा जन्म चुकतो, म्हणजे तो हित साधतो. ठेवा पहिली साधना बाजूला, लक्षात ठेवा, भगवंताच्या नामचिंतनाने जन्म चुकतो, लक्षात ठेवा. चला दुसरी साधना पहा. दुसरी साधना अशी आहे महाराज की त्या भगवान परमात्म्याला अनन्य भावाने शरण गेल्याच्या नंतर जन्म चुकतो. तुम्ही म्हणता महाराज सांगा काहीतरी पुरा. वा वा क्या बात है. काय म्हणले? जो मज होय अनन्य शरण निवारी मी तयाचे जन्म मरण या लागी शरणांगता शरण मीच एकू. भगवान परमात्मा म्हणते स्वतः, जो मला अनन्य भावाने शरण येतो त्याचा मी काय करतो? जन्म मरण चुकवितो. मग भगवान परमात्म्याला अनन्य भावाने शरण गेल्याच्या नंतर जन्म
शरण जावे मन मोनी शरण जावे
जय हो.
शरण जावे शरण
वा वा. ऐका महाराज, आपली साधना चालू आहे दुसरी. जन्म चुकतो कशाने? पहिली साधना भगवंताच्या नामचिंतनाने जन्म चुकतो आणि दुसरी साधना त्या भगवान परमात्म्याला शरण गेल्याच्या नंतर जन्म चुकतो.
ऐसी जाण राम कंठी धरा, तेणे चुके फेरा गर्भवास, तेणे चुके फेरा गर्भवास.
वा महाराज, टाळी वाजवा एकदा सगळे. सुंदर असं परमान दिले महाराज आसाराम महाराजांनी. आयसी जोडी करा आणि समर्पक प्रमाण बरं का. हा, उगच असं उठायचं आणि कुठेही परमान द्यायचं असं नाही महाराज. आयसी जोडी करा, नाम कंठी धरा, काय होईल? तेणे चुके फेरा गर्भवास. गर्भवासाचा फेरा चुकविणं म्हणजे काय? जन्म चुकविणं. अतिशय परमान असे टाळकरी पाहिजे महाराज कीर्तनात, नाही तर काही काही जाग्यावर आसाराम महाराज असे टाळकरी असतात, खुटीला टाळ अडकीला काय आणि त्याच्या गळ्यात अडकीला काय. परमानच माहित महाराज, कीर्तन म्हणजे असं सरळ रस्त्याने चाललेलं असतं. महाराजाची एक लिंक असते कीर्तन अभंग सोडवण्याची, बरोबर आहे का नाही? सरळ असं रस्त्याने जात असतं कीर्तन. मग टाळकऱ्याचं काय काम असतंय? टाळकऱ्याच्या खांद्यावर कुऱ्हाड पाहिजे. कशाला?
महाराजाला हाणायला नाही नाही. मग टाळकऱ्याच्या खांद्यावर कुडाय पाहिजे कशासाठी? जर या रस्त्यावर एखादी परमान रूपी फांदी आली, जाग्यावर तोडता आली पाहिजे, त्याला म्हणायचं टाळकरी. ऐका, सुंदर असं परमान. आयशी जोडी करा, नाम कंठी धरा, तेने चुके फेरा गर्भवास. आपली साधना दुसरी चालू आहे. भगवान परमात्म्याला अनन्य भावाने शरण गेल्याच्या नंतर जन्म चुकतो. चला, ठेवा दुसरी साधना बाजूला. आता आपण पाहू तिसरी साधना. कोणती तिसरी साधना? बोला, तिसरी साधना. त्या भगवान परमात्म्याच्या तीर्थक्षेत्राची वारी केली की जन्म चुकतो. तुम्ही म्हणता, महाराज सांगा काहीतरी पुरावा, सांगा काहीतरी, कोण गेलं वारीला आणि कोणाचा जन्म चुकला? तर माझे तुकोबाराय पंढरपूरला गेले तर पुन्हा जन्मालाच आले नाही.
तुका पंढरीशी गेला, तुका पंढरीशी गेला,
तुका पंढरीशी गेला, तुका पंढरीशी गेला.
पुन्हा जन्माला हे आला, पुन्हा जन्माला हे आला. आ आ बहुखेचर बहुखेचर.
पुन्हा जन्मा नाही आला, पुन्हा जन्मा नाही आला.
तुका पंढरीशी गेला, तुका पंढरीशी गेला, जय हो. नाही जन्माला, पुन्हा नाही जन्माला.
तुका पंढरीशी गेला, तुका पंढरीशी गेला.
टाळी वाजवा, वाजवा, विठ्ठल महाराजसाठी टाळी वाजवा. अतिशय समर्पक महाराज, कारण तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला. याचा अर्थ आहे असा महाराज, जगद्गुरु तुकोबाराचा जन्म चुकला, पुन्हा जन्मालाच आले नाही तुकाराम महाराज. काय सांगत होतो मी? भगवान परमात्म्याच्या तीर्थक्षेत्राची वारी केली की जन्म चुकतो. माझे तुकोबाराय पंढरपूरला गेले, वारी केली, जन्म चुकला महाराज.